मॉर्निंग. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात वयवाढ संदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे कोर्टाने. तर मित्रांनो बघा काय आहे संपूर्ण माहिती आपण बघू शकता इथं. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. In the Maharashtra Administrative Tribunal Mumbai bench इथं बघू शकता. ओरिजिनल ॲप्लिकेशन इथं बघू शकता तुम्ही. ठीक आहे, डिस्ट्रिक्ट मुंबई. तर मित्रांनो इथं रिस्पॉन्स काय दिलेला आहे, the Maharashtra state of responded. तर इथं बघू शकता तुम्ही जस्टिस मृदुला भटकर चेअरपर्सन ती इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही. ठीक आहे, तर इथं बघू शकता की आता जे आहेत देबाशिष चक्रोपाध्याय मेंबर आहे, तर यांनी 25/4/2024 रोजी ही ऑर्डर टाकलेली होती पोलीस भरती संदर्भात. बघा काय माहिती आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला भेटत असते. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही इथं मित्रांनो आता इथं कोर्टाची ऑर्डर भेटलेली आहे. The original application page इथं बघू शकता. ठीक आहे, एज रिलॅक्सेशन कशा संदर्भात आहे, police bandsman, constable, driver, armed forces, jail constable या संदर्भात मित्रांनो बघा 15/5/2023. तर काय संदर्भात माहिती आहे बघा, 17,471 जे पदं होते त्या संदर्भात मित्रांनो इथंही अपडेट आहे. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. बघा तुम्हाला आता मराठीत सांगतो. बघा, कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाल्याने ज्या प्रकरणी नजीकच्या काळात जाहिराती प्रसिद्ध झाल्या असून जाहिरातींमध्ये नमूद केलेला अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक व शासन निर्णयाच्या दिनांकानंतरचा असेल अशा प्रकरणी देखील 1 मार्च 2020 ते शासन निर्णयाच्या दिनांकानंतरचा असेल अशा प्रकरणी देखील 1 मार्च 2020 तर पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार किंवा संदर्भातील 25/4/2016 बघा 25/4/2016च्या शासन निर्णयाद्वारे नियुक्तीपत्रात विहित केलेल्या कमाल वयोमर्यादा ज्या उमेदवारांची वयोमर्यादा ओलांडलेली आहे. मित्रांनो इम्पॉर्टंट पॉईंट हा बघू शकता तुम्ही इथं, ज्या उमेदवारांची वयोमर्यादा ओलांडली अशा उमेदवारांना देखील एक संधी विशेष बाब म्हणून परीक्षेत बसण्यास संधी देण्यात येत आहे. बघा म्हणजे वयवाढ झाली या संदर्भात मित्रांनो शासनाने निर्णय दिलेला आहे कोर्टाने. तर बघू शकता, तर त्यांनी निर्णय झालेला आहे असं आपल्याला सांगितलेलं आहे या ऑर्डरमध्ये. ठीक आहे, तर माहिती तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, एक संधी त्यांना देण्यात आलेली आहे. ही सर्वात मोठी अपडेट आहे, आताची लेटेस्ट अपडेट आहे मित्रांनो. ठीक आहे, असेच नवनवीन अपडेट येणे माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असतात. त्यामुळे बघा पोलीस कॉन्स्टेबल, ड्रायव्हर वगैरे जे सर्व पदं असतील त्यांना ज्या वयोमर्यादा संपलेली आहे त्यांना एक संधी देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता इथं. ठीक आहे, आणि मित्रांनो बघा तर अजूनपर्यंत बघा तर मिनिमम 18 ते 28 इयर होते. ठीक आहे, ओपन वगैरे जे असते त्यांना, ओपन कास्टवाल्यांना त्यांना. तर हा जो रूल आहे तर संपूर्ण माहिती तुम्ही याच्यात बघू शकता. ठीक आहे, तर खूप मोठी ही प्रोसेस होती मित्रांनो, पण त्यांना एक संधी भेटलेली आहे ज्या उमेदवारांची वयोमर्यादा गेलेली आहे त्यांच्यासाठी. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल जे बी मी व्हिडिओ बनत असतो त्या संदर्भात. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.